केक म्हटलं तर सर्वांनाच लहानापासून मोठ्यापर्यंत अशा सर्वांना केक आवडतो आणि आज आपण जो केक बनवणार अगदी घरगुती साहित्यामध्ये 2 वाटीच्या प्रमाणात रव्यापासून आज केक बनवणार. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरगुती केक कसा बनवायचा तो दाखवा. आणि हा केक आहे ना अगदी जाळीदार आणि सॉफ्ट असा हा केक बनतो. तो आपण दोन पद्धतीने आज केक बघणार आहोत. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज रव्याचा केक बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतलं ते सर्वात महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का प्रमाण व्यवस्थित ठेवलं ना तर केक एकदम सॉफ्ट आणि स्पंजी बनतो. अगदी घरगुती साहित्यामध्ये बनणारा असा केक आहे आणि सोपा आणि साध्या पद्धतीने आहे. तर आता मी इथे ना 2 वाटी रवा घेतलेला आहे. रवा म्हटलं तर इथे मी जाड रवा घेतलेला आहे, बघू शकता. जर काही इथे तुम्हाला बारीक रवा घ्यायचा असेल तर तुम्ही इथे बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता. आता इथे ना आपण वाटीच्या मापानेच आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि वाटीच्या मापानेच आपण आज केक बनवतो. 2 वाटी मी इथे रवा घेतलेला, तर आपल्याला 1 वाटी ते साखर घ्यायची आहे. साखर म्हटली तर तुम्हाला जास्त जर का गोड पाहिजे असेल तर इथे तुम्ही साखरचं प्रमाण आहे थोडासा जास्त सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे इथे मी अर्धा वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरने काय होतं तर केक आहे ना तो एकदम मावा टाईप केक बनतो, त्याचप्रमाणे टेस्टी लागतो आणि स्पंजी होतो. ह्याच्यासाठी आपण खास ही दूध पावडरचा वापर केला आहे. अगर तुम्हाला इथे हा स्किप करायचा असेल तर तुम्ही इथे ही पावडर स्किप करू शकता. आता इथे काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा रवा आहे आपण हा घालून घ्यायचा आहे. इथे मी वाटीचं प्रमाण दाखवलं आहे. जर का तुम्हाला इथे पेल्याचं प्रमाण घ्यायचं असेल किंवा एखादा कप घ्यायचा असेल तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही प्रमाण आहे हे परफेक्ट ठेवा, म्हणजे केक नक्कीच चांगला होणार. हे सर्व साहित्य जेवढं घेतलं आहे तेवढं सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्सर आहे आपण हा फिरवून घेऊया. आता इथे मिक्सरचा जो मी वापर केला आहे ते मोठं भांडं घेतलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे मिक्सरला फिरवलं पाहिजे, म्हणजे फिरलं गेलं पाहिजे, जेणेकरून ही मस्त अशी पावडर रेडी झाली पाहिजे. आता इथे जेवढं मी साहित्य तुम्हाला घेतलं होतं तेवढं सर्व मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बारीक अशी आपण ह्याची पावडर बनवून घेतलेली आहे, बघू शकता. आता इथे जेवढी मी साखर घातली ती सुद्धा बारीक अशी त्याची पावडर झालेली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दुसरं साहित्य. साहित्य म्हटलं तर इथे मी घेतलं आहे अर्धा कप दही घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पाऊण वाटी आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेल म्हटलं तर घरामध्ये जे उपलब्ध तेल असेल ते तुम्ही घेऊ शकता, पण राईचं तेल वगैरे इथे वापरू नका, कारण राईच्या तेलाला खूप वास असतो. त्याच्यामुळे कसं केक टेस्ट लागणार नाही, त्याचप्रमाणे केक हा खराब होईल आणि वाससुद्धा केकला येईल. त्याच्यामुळे नॉर्मली तुमच्याकडे जे आपण भाजीसाठी तेल वापरतो तेच तेल घ्यायचं आहे. प्रमाण मी परफेक्ट ठेवते आणि त्याचप्रमाणे सर्व प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, ते सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका, म्हणजे केक खूप सुंदर बनेल. त्याचप्रमाणे मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी दूध घेतलेलं आहे. हे आपण दूध गरम करून थोडंसं नॉर्मल असं थंड करून घेतलं आहे. सर्व पुन्हा मी हे वाटीचंच प्रमाण, ज्या वाटीने आपण रवा मोजला होता त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य घेतल्यानंतर हे सर्व आपण एकत्र मिक्सरमध्ये घालून हे मिक्सरमध्ये सर्व साहित्य घालायचं आणि आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता मिक्सरचं जेवढं मोठं भांडं असेल ना तेवढं तुम्ही घ्या, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित हे मिक्स झालं पाहिजे. इथपर्यंत आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर सर्व साहित्य मी घातलेलं आहे इथे.
दूधसुद्धा घालून घेते. आता तुम्हाला समजा इथे ना एका टप्प्यामध्ये मिक्सर फिरत नसेल तर तुम्ही दोन टप्प्यामध्ये सुद्धा इथे हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथे आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ, कारण मिठामुळे कुठल्याही गोड वस्तूला टेस्ट जास्त चांगली येते, म्हणून थोडंसं आपल्याला मीठ घालायचं अगदी किंचितसं. आता हे सर्व मिक्सरला मी फिरवून घेते. आता सर्व हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे आणि केकसाठी हे बॅटर आहे हे रेडी झालेलं आहे. खूप सुंदर बघू शकता, इतकं असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये हे सर्व आपण काढून घेऊया. सर्व बॅटर आहे ना हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता 15 मिनिटासाठी इथे आपल्याला झाकण ठेवून हे बॅटर आहे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बॅटर आहे ना ते मी बाजूला ठेवेपर्यंत इथे आपण ना केकचं भांडं घेतलं आहे. माझ्याकडे केकचं भांडं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादं कुठलंही पसरट भांडं जे असेल ना ते घ्यायचं. आणि इथे ना आपल्याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. अगदी तेल आहे ना हे व्यवस्थित सर्व बाजूने मी जेवढ्या भांड्याला आपण व्यवस्थित लावून घेईल ना तेवढा केक आहे ना हा व्यवस्थित सुटला जातो, त्याच्यासाठी हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा कॉर्नरने सुद्धा मी लावून घेते. आणि इथे ना मी बटर पेपरचा सुद्धा वापर करणार आहे. जर का तुमच्याकडे इथे बटर पेपर नसेल तर तुम्ही नुसतं तेल लावलं तरी सुद्धा चालेल. तर माझ्याकडे आता थोडासा बटर पेपर आहे तो सुद्धा मी घेतलेला आहे, तो लावून घेते. आता बटर पेपर लावल्यानंतर वरून पुन्हा आपल्याला हे थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित बटर पेपर आहे हा बसला जाईल आणि केक देखील एकदम म्हणजे आपण जेव्हा केक काढतो ना झाल्यानंतर तेव्हा लगेच असा निघाला पाहिजे इझी, त्यासाठी आपण खास हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. 15 मिनटं झाली आहेत, आपण झाकण खोलूया. आता 15 मिनटं मी बाजूला ठेवलं होतं, कारण का तर इथे ना हा रवा आहे ना हा खूप छान फुलला जातो आणि सर्व आपण जेवढं साहित्य घातलं होतं त्यामुळे एकजीव होतं आणि बॅटर आहे हे मस्त असं रेडी होतं. आता इथे ना आपल्याला अजून बघू शकता इतकं हे जाडसर, कारण रवा फुलतो त्याच्यामुळे हे बॅटर आहे थोडंसं जाडसर असं होतं. म्हणून इथे आपल्याला काय करायचं आहे तर जवळजवळ आपल्याला 3 चमचे किंवा 2 चमचे इथे मी दूध घालणार आहे. म्हणजे एकदम खूप असं जाडसर असं हे बॅटर आहे ना हे झालेलं नाही पाहिजे. आपल्याला जेवढं केकसाठी पाहिजे ना त्याच पद्धतीने आपण हे बॅटर बनवणार. त्याच्यासाठी आता मी हे 3 चमचे घालते, लागलं तर आणखीन घालूया, पण आता हे थोडंसं आपण फेटून घेऊया जेणेकरून ना हे पुन्हा दूध व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, इतकं आपल्याला एकजीव झालं पाहिजे. आता बघू शकता इथे मी ज्यावेळेस ना दूध घातलं ना त्यावेळेस मी असा चमचा फिरवते. तो चमचा आहे ना एक तर्फी म्हणजे आपण एक ह्यानेच आपल्या पोझिशनने असा चमचा फिरवायचा आहे, असा उलटा सुलटा फिरवायचा नाही. बघू शकता असा मी एक चमचा, जेणेकरून ह्याच्यातलं ना हा म्हणजे जे बॅटर आहे ना ते मस्त असं फुललं जातं. आता इथे ना मी दूध घातल्यानंतर मिक्स करून घेतलं, पण अजून हे बॅटर आहे ना हे थोडंसं जाड आहे, बघू शकता इतकं जाडसरसुद्धा नाही पाहिजे. त्याकरता इथे ना मी पुन्हा 2 चमचे दूध घालते, म्हणजे जसं लागेल ना त्याच पद्धतीने आपण इथे दुधाचा थोडासा वापर करायचा आहे. म्हणजे जवळजवळ आपण 5 चमचे इथे दुधाचा मी वापर केला आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे.
तर बघा हे बॅटर आहे, हे रेडी झालेलं आहे आणि बघू शकता इतकं जाडसर असं हे आहे, म्हणजे एवढं आपल्याला पाहिजे, बघू शकता. आता ही इथे ना आपल्याला सर्वात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. बॅटरमध्ये आपल्याला ना बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर म्हटलं तर तुम्हाला कुठेही दुकानामध्ये मिळेल. आता इथे मी बेकिंग पावडरचा वापर केला, तुमच्याकडे जर का इथे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही इकडे इनोचा वापर केला तरीसुद्धा चालेल. पण जो आपण चहाचा म्हणजे जे आपण पोहे खातो ना त्याच चमच्याने मी जवळजवळ ही 1 चमचा बेकिंग पावडर घालते. त्याचप्रमाणे आपण खायचा सोडा जो आपल्याला असतो, आपण कुठल्याही या पदार्थामध्ये घालतो, तर तो जवळजवळ मी इथे अर्धा चमचा घालते. आता हे दोन्ही साहित्य तुमच्याकडे नसेल ना तर तुम्ही इथे इनो घाला तरीसुद्धा चालेल. आता हे ना आपल्याला थोडंसं 1-2 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि फेटताना सर्वात टीप महत्त्वाची एक साईडने असं आपण फिरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने गोल गोल असं फिरवून घ्यायचं, 1-2 मिनिटं व्यवस्थित फेटून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारा असा हा रवा केक आहे, हा रेडी होतो आणि एकदम स्पंजी आवडतो, लहानापासून मोठ्यांना आवडेल इतका हा सॉफ्ट बनतो. अगदी 2 मिनिटासाठी असं मस्त असं मी फेटून घेतलं, बघू शकता असं एकतर्फी असं मी हे फेटून घेते आणि जेवढं तुम्ही फेटेल ना तेवढा हा रवा आहे, जे बॅटर आपण जे बनवलं ते खूप छान असं हे फुललं जातं. त्याच्यामुळे असं एक साईडनेच असं आपल्याला हे चमचा घ्या, चमच्याने फेटलं तरीसुद्धा चालेल. 2 मिनटं मी फेटून घेतला आणि रवा आहे म्हणजे हे बॅटर आहे हे मस्त असं फुललेलं आहे. आता इथे आपण केकचं जे भांडं घेतलेलं आहे ते घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं हे बॅटर राहील तेवढं टाकून घ्यायचं आहे. अगर जर का तुमच्याकडे दोन वेळासुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने केकच्या ट्रेमध्ये टाकू शकता आणि जास्त काय नाही, जास्त नाही टाकायचं तर आपल्याला जवळजवळ इथे अर्धा भांडं हे आपल्याला बॅटर सर्व टाकून घ्यायचं आहे, कारण का केक फुलतो ना त्याच्यामुळे तो जास्त बनतो. आणि आता हे टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हे थोडंसं ना टॅप करून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. इथे ना केक बनवण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि पातेलं एक 5 मिनिटं अगोदर मी गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि झाकण ठेवलं होतं. आता हे झाकण हे काढून घेतलेलं आहे. आता इथे ना आपल्याला केकचं जे भांडं आपण रेडी केलेलं आहे तो केकचं भांडं याच्यामध्ये आपण ठेवून देऊया आणि जवळजवळ आपल्याला इथे 30 मिनिटासाठी हा केक आहे हा मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. इथे मी झाकण ठेवते. आता इथे ना दुसरा मी केक बनवणार, त्यासाठी बॅटर शिल्लक आहे, त्याला मी ना एक दुसरं पातेलं घेतलं आणि त्याला हे तेल आहे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आधी इथे ना मी बटर पेपरचा वापर करणार नाहीये, पूर्ण कॉर्नरने असं बघू शकता. आता हे सर्व बॅटर आहे ना मी इथे ह्याच्यामध्ये पुन्हा टाकून घेते. तर हे सुद्धा आपल्याला ना थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे. आणि इथे ना माझ्याकडे ना चोको चिप्स आहेत, त्या सर्व मी इथे वरून असे घालून घेते, दिसायला पण खूप छान होतात आणि ते थोडंसं व्यवस्थित मिक्स होतं. आता जेवढे होते तेवढे मी सर्व घालून घेते.
आता हा केकसुद्धा मी शिजवायला ठेवून देते, कारण बऱ्याच वेळा काय होतं मुलांना ना चॉकलेटचा केक खायला सुद्धा आवडतो, म्हणून माझ्याकडे हे शिल्लक होते तेवढे सर्व मी घालून घेतलेले आहेत. 30 मिनिटं झाली आहेत आणि आपण इथे झाकण खोलून बघूया. 30 मिनिटं झाल्यानंतरच आपण इथे झाकण खोलायचं, त्याच्या अगोदर आपल्याला झाकण खोलायचं नाहीये. आता मी झाकण खोलल्यानंतर बघू शकता हा केक आहे तो आपला शिजून रेडी झालाय का ते बघूया. त्यासाठी ना मी एक चमचा घेतलाय, हा चमचा आहे आपण त्याच्यामध्ये घालून बघायचा. आणि हे बघा आता इथे बघू शकता इथे ना चमच्याला बिलकुल बॅटर येत नाही, म्हणजे हा केक आहे हा रेडी झाला आहे. अगर जर का ह्या चमच्याला बॅटर चिकटलं तर तुम्ही आणखीन एक 5 मिनिटं जास्त ठेवा, म्हणजे हा केक व्यवस्थित शिजला जातो. आता इथे ना मी गॅस बंद करते आणि पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हा केक आहे हा काढून घेऊया. दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा आपण हा केक आहे हा शिजायला ठेवला होता, इथे सुद्धा मी झाकण खोलून घेते आणि बघू शकता आता आपण इथे सुद्धा आपण चाकू घालूया आणि बघू शकता ह्याला सुद्धा बिलकुल हे बॅटर येत नाही, म्हणजे हा सुद्धा केक शिजून रेडी झालेला आहे. आता हा सुद्धा आपण गॅस बंद करू आणि त्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण हे केक काढून घेऊया. दोन्ही केक आहेत हे मी थंड करून घेतले आहेत. बघू शकता इथे ना मस्त अशी जाळीदार पडलेली आहे, म्हणजे जाळी पडलेली आहे, इतका केक हा सॉफ्ट झालेला आहे. आता हा केक आहे हा आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. केकचं भांडं आहे ना मी प्लेटच्या वरती ठेवलं आहे आणि थोडंसं हाताने आपण टॅप करून घ्यायचं आहे. आता दोन्ही आपण सोडवून घेऊया. इझी केक निघतो, बघू शकता इतका मस्त असा हा केक आहे हा रेडी झाला. दुसरा सुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते आणि खूप सुंदर झालेला आहे. बघू शकता खूप असा करपलेला सुद्धा नाहीये. आता आपण हे बघा इतका खूप सुंदर. आता बटर पेपर आहे ना हा आपण सर्व काढून घेऊया. अगदी लहान मुलं खातील ना इतका आवडीने हा रवा केक रेडी होतो. मी इथे बटर पेपर लावला होता, त्याला बटर पेपर नाही लावला तरी सुद्धा हा केक आहे सुंदर असा निघालेला आहे. इझी निघतो, अगदी झटकेपट निघतो आणि बघू शकता जाळीदार असा हा केक रेडी झाला आहे. ह्याला जाळी किती छान पडली आहे बघू शकता. इतका सुंदर हा रेडी होतो आणि एकदम सॉफ्ट होतो. आपण सर्व हा केक आहे ना आपण कट करून घेऊया. आता बघू शकता इथे मी हे असे कट केलेत पीस. हे बघ इतका असा हा सॉफ्ट झालेला आहे. हा सुद्धा तेवढाच सॉफ्ट झालेला आहे केक. अगदी घरगुती साहित्यामध्ये बनणारा हा केक आहे रेडी झाला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीने केक कसा बनवायचा तो दाखवलेला आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला घरगुती केक कसा बनवला जातो अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट बनणारा असा हा केक आहे हा रेडी होतो. आणि बघू शकता इथे कुठेही जास्त असा करपलेला नाही आहे, इतका हा 30 मिनिटांमध्ये हा केक आहे हा रेडी होतो. आणि हा केक आहे ना हा नक्कीच लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल असा हा जाळीदार हा केक रेडी झाला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा. आणि दोन पद्धतीने आपण केक बनवलेला आहे आणि ह्याचं सर्व मोजमाप मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते.
ते सुद्धा बघायला विसरू नका. तर जर कुणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि खूप छान छान रेसिपी अगदी घरगुती साहित्यामध्ये बनणाऱ्या अशा मी रेसिपी बनवलेल्या आहेत. आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा केक कसा बनवायचा घरगुती ती माहिती मिळेल. आणि लाईक करा, लाईक करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे हाईपचं बटन येते, हाईपचं बटन देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.